नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 24 मार्च, वार रविवार आणि आज आलेली आहेत होळी. तसेच आज हुताशनी पौर्णिमेचा प्रारंभसुद्धा झालेला आहे. तर होळी जी आहे तर ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अगदी महत्त्वाची मानली जाते. होळी हा जो सण आहे तर आपण वाईटावरती चांगल्याची मात म्हणून साजरा करत असतो. या दिवशी होळीमध्ये होळी दहनाच्या वेळी आपल्यामध्ये असणाऱ्या वाईट गोष्टी, आपल्या घरातल्या वाईट गोष्टी या होळी दहनामध्ये अर्पण केल्या जातात आणि होलिका मातेला दर्शन करून आपल्या घरात सुख शांती लाभावी, आपल्याला उत्तम आरोग्य लाभावं, आपल्या जीवनातील सर्व दुःख कष्ट नष्ट व्हावेत अशी प्रार्थनासुद्धा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी अनेक प्रकारचे उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील इडापिडा, वाईट शक्ती, करणी बाधा, पितृदोष हा नष्ट होईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा संपेल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी 6 नंतरनं हा उपाय रात्री तुम्ही 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. खास करून जर तुम्ही हा उपाय रात्री 11:30 वाजल्यानंतरनं 12:30 वाजेपर्यंत या एक तासामध्ये जर हा उपाय केला तर अतिशय उत्तम. परंतु सर्वांनाच इतक्या लेट रात्री हा उपाय करणं शक्य नसेल, यामुळे तुम्ही अगदी 6 नंतरनं हा उपाय रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. तर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उपाय का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, ही भांडणे नवरा बायकोची असू शकतात किंवा मुलांचे आईचे असू शकतात किंवा आपल्या कुटुंबामध्ये इतर सदस्य असतील तर त्या सदस्यांमध्ये सतत वादविवाद छोट्या छोट्या गोष्टीवरनं होत असेल, घरात सतत आजारपण असेल, पैशाला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी आपल्याला घरामध्ये जाणवत असेल, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये शिकलेले किंवा लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहेत परंतु त्यांची प्रगती ही होत नसेल, आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाला कोणत्याही कामात यश मिळत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत आजारपण आहे, एक व्यक्ती आजारी पडली की लगेच दुसरी व्यक्ती आजारी पडतो, घरातल्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींच्या काही दोष असेल, काही नकारात्मकता असेल, काही इडापिडा असेल तर ही दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. ही पंती घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. हा भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल भीमसेनी कापूर तुमच्याकडे जो कापूर आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला 5 अख्ख्या फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या लवंगा घ्यायच्या आहेत. 3 तुम्हाला हिरवी वेलची जी आहे तर ती घ्यायची आहेत. मूठभर तुम्हाला काळी मोहरी जी आपण मसाल्यामध्ये वापरतो तर ती काळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहेत. थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला आपल्या हातात घेऊन आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला 7-7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा तुम्हाला उतरून घ्यायचे आहेत, उतारा करायचा आहे. आणि यानंतर ज्या मातीच्या पंतीमध्ये आपण 7 कापराच्या वड्या ठेवल्या आहेत त्यावरती या सगळ्या वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. त्यावरती शुद्ध थोडंसं गाईचं तूप टाकायचं आहे. तसेच तुमच्याकडे आंब्याचं लाकूड असेल तर एक आंब्याचं लाकूड तुम्हाला त्यावरती ठेवायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी शेणाच्या गौरीला खूप महत्त्व आहे. होळी आहे, होळीच्या दिवशी होळीमध्ये आपण गाईच्या शेणापासून बनवलेली गौरी जी असते तर ती गौरीसुद्धा टाकत असतो. यामुळे आपल्याला गौरीचा अगदी छोटासा तुकडा तर तो घ्यायचा आहे आणि तो सुद्धा त्यामध्ये टाकायचा आहे आणि हे आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. आता हे कुठे प्रज्वलित करायचं तर आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा असतो तर त्या कोपऱ्यामुळे तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे. यानंतर हे भांडं तुम्हाला उचलायचं आहे आणि उचलल्यानंतर संपूर्ण घरामध्ये त्याचा धूर जो आहे तर तो आपल्याला फिरवायचा आहे. यानंतर आपल्या देवघरासमोर काही वेळासाठी तुम्हाला ते भांडं तसंच ठेवायचं आहे. यानंतर ते भांडं उचलून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती घेऊन जायचं आहे आणि मुख्य दरवाजाचा उंबरठा जो असतो त्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हे भांडं जे आहे मातीची पंती ही तुम्हाला ठेवून द्यायची आहे. हा उपाय करत असताना आपल्याला आपल्या घराचा मुख्य दरवाजा, आपल्या घराच्या खिडक्या सगळ्या तुम्हाला उघड्या करून द्यायच्या आहेत आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करत असताना तुम्हाला कंटिन्यू shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातली इडापिडा, घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती, काही नजरदोष आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला लागलेले असेल तर ते दूर होतात. त्याचबरोबर काही पितृदोष असेल तर तो सुद्धा नष्ट होतो. आपल्या घराची, आपल्या मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होत असते. घरातलं दारिद्र्य आणि गरिबी ही सुद्धा नष्ट होत असते. हे भांडं थंड झाल्यानंतर ना काय करायचं, ते उचलून घ्यायचं आणि त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आणि ते जे पाणी आहे तर ते तुळस सोडून इतर झाडाला, कोणत्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता.
तसेच तुम्हाला आज संध्याकाळी होळी दहनाच्या वेळी एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. जर आपल्या कुटुंबामध्ये सतत दुःख असेल, सतत अडचणी असेल, सतत तुम्ही कष्ट करतायत परंतु गरिबी आणि दरिद्री आपल्या घरातून जात नाही, यामुळे संपूर्ण कुटुंब तुमचं दुःखात असेल, सतत घरात कलह होत असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा. या नारळाच्या शेंड्या वगैरे तुम्हाला काढायची गरज नाही. यानंतर या नारळावरती तुम्हाला 1 रुपयाचा एक नाणं ठेवायचं आहे, एक सिक्का ठेवायचा आहे. हे नारळ तुम्हाला हातात घ्यायचं आहे आणि हे नारळ आपल्या मुख्य घराच्या जो दरवाजा असतो तर त्या घराच्या मुख्य दरवाजावरून 7 वेळा तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. वरपासून तर खालीपर्यंत तुम्हाला 7 वेळा उतरवायचा. उतरवल्यानंतर हा नारळ पुन्हा घरात घ्यायचा नाही, तसंच तुम्हाला घराबाहेर घेऊन जायचं आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे होळी पेटती असेल तर त्या होळीमध्ये तुम्हाला हा नारळ अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण करताना होलिका देवीला तसेच अग्निदेवाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातलं हे सर्व दुःख, माझ्या घरातले सर्व कष्ट हे मी तुझ्या चरणी आणून अर्पण करत आहे, हे संपूर्णपणे नष्ट होऊ दे आणि माझ्या कुटुंबामध्ये सुख शांती लाभू दे अशी प्रार्थना करायची आहे. करून पहा, होळीच्या दिवशी हा उपाय करायला विशेष महत्त्व आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा हा दिसून येईल. तसेच घरामध्ये नवरा बायकोचं पटत नसेल, जमत नसेल, दोघांचेही एकमेकांचे दुश्मन बनलेले आहेत, सतत अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं घरामध्ये भांडण करत असेल, पती आणि पत्नीने दोघांनी मिळून होळी दहनाच्या वेळी 2 लवंगा आणि 2 कापुराच्या वड्या ज्या आहेत तर त्या होळीमध्ये अर्पण करायच्या आहेत. या अर्पण करताना पतीने 2 कापुराच्या वड्या हातात घ्यायच्या आणि पत्नीने 2 लवंग हातात घ्यायच्या आणि आपल्यामधील वाद कमी व्हावा अशी प्रार्थना करत तुम्हाला त्या होळीमध्ये टाकायच्या आहेत, होलिकेला अर्पण करायचे आहेत. यामुळे पती पत्नीमधील वाद जे आहेत तर ते लवकरात लवकर दूर होतात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर तुमच्या घरात एखादी व्यक्ती सतत आजारी असेल, तिला एखादी BP शुगरची गोळी चालू असेल, सतत दवाखाना चालू असेल तर तुम्हाला काय करायचं, एक विड्याचं पान घ्यायचं आहे. त्या विड्याच्या पानावरती एक गुलाबाचं फूल ठेवायचं, त्याचबरोबर तुम्हाला 1-2 बत्ताशे ठेवायचे आणि यानंतर हे पान तुम्हाला आजारी व्यक्तीवरून 31 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला हे पान घेऊन तुमच्या घराजवळ आजूबाजूला असणाऱ्या चौकात तुम्हाला ठेवून यायचं आहे. हे ठेवताना मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. स्वच्छ हातपाय तुम्हाला धुवून काढायचे आहेत. हा उपाय केल्याने कितीही आजारी व्यक्ती असेल तर तिला गुण पडायला सुरुवात होते आणि हळूहळू तिचे गोळ्या औषधे जे आहेत ते बंद व्हायला मदत होते. यामुळे तुम्ही हा उपाय आजारी व्यक्तीसाठी नक्कीच करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.